नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला नवरात्री विशेष तंत्रोक्त देवीसुक्त म्हणून दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमो देवी महादेवी शिवेशी नित्यवंदना, नमो प्रकृती कल्याणी नियमी वंदितो तुला. नित्यवंदन रौद्रेशी गौरी धात्री नमो नमः. ज्योत्सान्मयी चंद्ररूपा सौख्यरूपा नमो सदा. शरणागता कल्याणी सिद्धिरूपा नमो नमः. दैत्याची लक्ष्मी राजाची उमाकांते नमो नमः. दुर्गा तू दुर्गम पारा तू सारा सर्वकारिणी, ख्याती अनेक तू कृष्णा ध्रुमेशी नित्यवंदन अतिसौम्या अतिरौद्रा वारंवार प्रणामः. नमो हे जगद्धारा कृती देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी विष्णू माया रूपे वसे, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई चेतना मनवी तसे, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये बुद्धिरूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सर्व प्राण्यांची निद्रा रूप असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी क्षुधा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये छाया रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी शक्तिरूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई तृष्णा रूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये क्षमारूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी जातीरूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई लज्जारूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये शांतिरूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी श्रद्धारूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा ठाई कांतिरूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये लक्ष्मीरूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी वृत्तिरूपे असे स्थित, नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः.
जी देवी सकळा ठाई स्मृतिरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये दयारूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळा माझी तुष्टिरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये मातारूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकळामध्ये भ्रांतिरूपे असे स्थित. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. इंद्रियाची अधिष्ठात्री सर्व प्राण्यात व्याप्तती जीविका सर्व जीवाची व्याप्ती देवी नमो नमः. चैतन्यरूपे जी सर्व व्यापुनी जगती स्थिती. नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. अभीष्टलाभे स्तविती जिलासुर जियासी सेवी पहिला सुरेश्वर. कल्याणकारी जगदंबेश्वरी नसो आम्हाला अब्धा कुणा कुणीतरी. उदंड दैत्य ग्रासिता आमासुर प्रणाम आम्ही करतो निरंतरा. विनम्र भावे स्मरता तिला जनी आम्हा न राहो विपदा कदा कुणी. तंत्रोक्त देवी सुक्त श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. जय माता दी.